अध्यक्ष महोदय मंत्रिमोदयाने उत्तर दिले ते पूर्णपणे चुकीचं आहे तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदयांनी त्यांच्या आश्वासनावर चर्चा केल्याप्रमाणे कुठलंही त्या ठिकाणी चर्चेला उत्तर मिळालं नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची एस टी कामगार संघटना सर्व संघटना आहेत त्यामध्ये एस टी कामगार सेना आहे इंटक आहे भारतीय कामगार संघटना आहे परंतु याच्यानंतर जी चर्चा झाली त्यानंतर आठ आणि नऊ जुलैला या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि पुन्हा नऊ ऑगस्टला ते आता आंदोलनाला सगळे बसणार आहेत खरंतर गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण जी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही आहेत सत्तावन्न महिन्याचं महोदय सत्तावन्न महिन्याचं त्यांचा भाडे भाडे करार आहे किंवा फरभाड आहे ते सुद्धा अपुरं आहे ते अजून अजून त्याच्यात फरक दिलेला नाही जवळजवळ चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये त्यांनी जे निवेदन दिलं आहे त्यामध्ये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये अजूनही कर्मचाऱ्यांना देणं शिल्लक आहे आणि त्यामुळे मंत्री महोदय हे सगळं प्रकरण या या लक्षात घेऊन त्यांना न्याय देतील काय आणि जे नऊ ऑगस्टमध्ये आंदोलन होणार आहे ते आपण स्थगित कराल का अध्यक्ष महोदय मी यापूर्वीच उत्तर देताना सांगितलं की एक ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या समितीच्या दोन बैठका ऑलरेडी संपन्न झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या समितीचा अहवाल मिळाला पाहिजे आणि त्या समितीच्या अहवालामध्ये जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल हे हे दोन टप्प्यातले विषय आहेत दोन हजार सोळा ते दोन हजार वीस हा एक फेज होता आणि दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस हा दुसरा फेज आहे पहिला जो फेज होता दोन हजार सोळा ते दोन हजार वीस याच्यामध्ये साधारणपणे चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये मूळ वेतनाला दोन पॉईंट सत्तावन्न हे गुणक वापरून सुधारित वेतन निश्चित करण्यात आलेली होती त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे महागाई भत्त्याचा दर केंद्र शासनाप्रमाणे अनुद्याय असला पाहिजे या संदर्भामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही वस्तुस्थिती आहे की आठशे सत्त्याऐंशी कोटी रुपये ते अद्याप बाकी आहेत घरभाडे भत्त्याचा दर वेतन सुधार समितीच्या शिफारसीप्रमाणे प्रमाणे शहर वर्ग न्याय असला पाहिजे त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे वार्षिक वेतनवाढीचा दर दोन टक्के प्रतिवर्ष राहील त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे भत्तेच्या संदर्भामध्ये कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे